नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. सुरुवात कामावरसून घेऊ केलं आहे. तेवढ्यात बघलं की दादरच्या BMC ग्राउंडमध्ये मस्तपैकी कोकण जत्रा भरली असा. तर म्हटलं चला जाऊया आणि बघूया की आजच्या कोकण जत्रेत, दादरमध्ये भरलेल्या कोकण जत्रेत आपण काय काय बघू भेटतात. तर दादरच्या BMC ground म्हणजे शिवाजी पार्कच्या समोरच असलेल्या ग्राउंडमध्ये ही जत्रा भरली आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आपण काय काय बघू भेटतात कोकणच्या जत्रेत. चला तर मंडळी, बाहेर असो 17, 18, 19, 20 3 दिवस असा आणि पॉज करून तुम्ही बघू शकता की काय काय कार्यक्रम असतात. जत्रेतील खास आकर्षण दशावतार, मराठी सह्याद्री, खाद्य संस्कृती, हापूस आंबा. तर चला, कोकण जत्रा वर्ष 6वे आणि ह्यो गेट असा. आता आतमध्ये जाऊया, बघूया काय काय.
ठेवा आल्या गेटाची, मोरवत राखा दहा डोळ्याची. भीड काय ठेवा आल्या गेटाची, मोरवत राखा दहा डोळ्याची, डोळ्याची बाई डोळ्याची, राय म्हणू बाई बाई.
चला तर मंडळी, आता आपण पहिल्या स्टॉलपासून सुरुवात करूया. हयसर आपणाक एक्झॅक्टली कोकण मेवा बघूक भेटता. म्हणजे आपणाक हयसर फणसाची वडी, आंब्याची वडी, फणसाचे गरे, लाडू, खडखडे लाडू, त्याच्यानंतर लाल पोहे, बरंच काय काय, चिंच, कुरडे, त्याच्यानंतर कोकम रस, आमरस, असा सगळा आपणाक हयसर बघूक मिळता. आणि मालवणी मसालो ह्यांच्याकडे असा. त्याच्यानंतर आता पुढे गेल्यानंतर हयसर कोकणीच मेवो असा. यांच्याकडे आपणाक बघूक भेटतात वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मसाले. त्याच्यानंतर हैसर माका एक वेगळी गोष्ट दिसली आहे, ती म्हणजे चिकूचा लोणचा. तर चिकूचा लोणचा हैसर जा असा एकदम गोड, आंबट, तिखट असा. त्याच्यानंतर कोकमचो रस असा, खडखडे लाडू, खाजा, बुंदीचे लाडू, शेवाचे लाडू, असे सगळं केशरी वेलचीयुक्त ते सिरप असा. त्याच्यानंतर आगळ कोकम सरबत आंबटवाला आणि कोकम सरबत गोडवाला असे सगळ्या प्रकारचे कोकम रसामधले यांच्याकडे व्हरायटीज आपणाक बघूक भेटतात. त्याच्यानंतर आपणाक यांच्याकडे वेगळं म्हणजे जामचो रस बघूक भेटता. त्याच्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारचे रस कोकणातले तुमका ह्यांच्याकडे बघूक भेटतात. तर आपण आता हे रस काय टेस्टिंगसाठी नाही आहेत, पण आता आपण पुढे बघूया अजून आपणाक काय काय कोकण मेवो बघूक भेटता. हयसर आपणाक मधाचे वेगवेगळे प्रकार बघूक भेटतात. यांचो हनी बन्स म्हणून ब्रँड असा आणि त्याच्यामध्ये आपणाक ड्रायफ्रूटमध्ये डीप केलेलो मध बघूक भेटता. त्याच्यानंतर वेगवेगळ्या फ्लेवर्समधलो मध बघूक भेटता. आता आपण जे बघतो ते फुलांचे बिये असत, ते यूज करतात. त्याच्यानंतर आपण आता ह्यो जो बघतो तो मल्टीफ्लोरल हनी म्हणजे वेगवेगळ्या फुलांचो हनी असा. त्याच्यानंतर ह्यो नीम आणि जामूनचो हनी असा. आणि याचो अर्थ असा असता की ते जी झाडं असतात त्याच्या आसपास जे मधमाशे असतात त्यांच्यामध्ये तो फ्लेवर त्या मधामध्ये येता. तर आम्ही टेस्टिंग करतो, मस्त असा टेस्टिंगमध्ये मस्त असा. हयसर पुढे इलो हयसर कोकणी मेवो परत आपणाक बघूक भेटता. यांच्याकडे आपणाक अळूवडी बघूक भेटतात. त्याच्यानंतर लाडू, चकली, त्याच्यानंतर लोणची, कोकम रस असा सगळा वेगवेगळ्या प्रकारचा कोकणचा मेवो आपणाक बघूक भेटता. आता आपण त्यांच्याकडे कोकमचो सरबत असा, म्हणजे तुम्ही एक्झॅक्टली डायरेक्ट पिऊ शकता. आंबावडी असा आणि त्याच्यानंतर मँगोचोही ज्यूस असा. तर मस्त मस्त कोकणी पदार्थ आपणाक हयसर बघूक भेटतात. ह्यो पाचवो स्टॉल असा आणि ह्यो कोकणी मेवो असा. आणि पण यांच्याकडे पापड वगैरे आपणाक बघूक भेटतात, वेगवेगळ्या प्रकारचे पापड. त्याच्यानंतर चकली, नानकेटा, कोकमचा आगळ, खरवस आणि कोकणी मेवो सगळ्या प्रकारचो आपणाक हयसर बघूक भेटता. आता पुढे आपण इलो हयसर यांच्याकडे आपणाक सुकी मच्छी, त्याच्यामध्ये जवलो, कोलमी, ड्राय कोलमी म्हणजे सुकवलेली मस्तपैकी कोलमी, त्याच्यानंतर पापड असा सगळा बघूक भेटता. हयसर आता आपण इलो हयसर आपणाक मुखवास बघूक भेटता. मुखवासाचे वेगवेगळे पदार्थ यांच्याकडे असत. त्याच्यानंतर आता आपण पुढे ह्या काय असा जॅकफ्रूट बर्फी आपणाक बघूक भेटता आणि बाकीचे चिवडो वगैरे असा. आता आपण थोडीशी टेस्ट करूया. आपणाक यांनी आता मक्याचो चिवडो दिल्यानी असा, तर खाऊन बघूया कसो, मस्त कुरकुरीत असा. आणि दादाकडे आता आपण बघतो ती फणसाची बर्फी असा, जॅकफ्रूट बर्फी. तर टेस्ट करून बघूया. तर टेस्ट केल्यानंतर मस्त असा, त्याच्यामध्ये खोबऱ्याचा मिश्रण असा आणि फणसाच्या वडीची टेस्ट येता. तर आता गावाक जावची आठवण म्हणून फणसाची वडी घेऊया. 130 रुपयाक 200 ग्रॅम असा. आता पुढे येयलो आपणाक हयसर कंदी पेढे वगैरे बघूक भेटतात, कुंदा कंदी पेढे असत. आणि त्याच्यानंतर परत आपणाक एक कोकणी मेवोचो स्टॉल बघूक भेटता. आता आपण पुढे येयलो हयसर आपणाक ओट्सचे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बघूक भेटतात, म्हणजे स्नॅक्स, कुकीज, लाडूज असा सगळा यांच्याकडे असा. तर दादान आपणाक टेस्टिंगसाठी दिल्यानी असा. तर त्याच्यामध्ये पेरी पेरी असत, पालकचे असत, चांगले चांगले फ्लेवर असत. म्हणजे तुमका हेल्दी काहीतरी वया असत तर हयसर चांगला असा, ओट्सचा सगळा बनवलेला असा. त्याच्यानंतर आपणाक यांच्याकडे लाडू बघूक भेटले. पुढे आपण हयसर इलो, कोकणी फूड आपणाक बघूक भेटता. यांच्याकडे आपणाक कोकणी फूड बरोबर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शेव बघूक भेटतात आणि त्याच्यानंतर बऱ्याच प्रकारचे ज्यूस आपणाक यांच्याकडे बघूक भेटतात. आता पुढे पाणीपुरीचो स्टॉल असा, पण पाणीपुरीमध्ये काय आता पापडी चाट बिपडी चाट सगळा असा, पण काय लोका दिसनत नाही. त्याच्या पुढच्या स्टॉलवर जाऊया. हैसर डाएट जंक्शन म्हणून काहीतरी असा. तर मंडळी, या ताईंनी आपणाक ज्यूस त्यांच्याकडचे टेस्टिंग करण्यासाठी दिले असत. हे मिक्स फ्रूट ज्यूस असत आणि त्याच्यामध्ये गाजर, बीट, त्याच्यानंतर पेरू वगैरे असा सगळा नॅचरल टाकलेला असा. हे सगळे त्यांचे मेनू कार्ड असत. 99पासून स्टार्ट असा, खूप हेल्दी असा. आता पुढच्या स्टॉलवर जाऊया. हैसर आपणाक सावजी चिकन, सावजी मटन, त्याच्यानंतर सावजी वजडी, पाव, भाकरी असा सगळा तुमका नॉनव्हेज एकदम भेटता. नॉनव्हेज लवरसाठी एकदम जबरदस्त पर्वणी असा. त्याच्यानंतर हैसर पुढे येऊया. हैसर आपणाक खानदेशी जेवण बघूक भेटता. शेगावचा, सॉरी, खानदेशी नाही, शेगावचा जेवण असा. पुरणपोळी असा ही तव्यावर, एवढी मोठी पुरणपोळी टाकल्यानी असा काकींनी मस्तपैकी आणि त्याच्यावर तूप टाकतात. त्याच्यानंतर तुमका हैसर ही पुरणपोळी गरमागरम एवढी मोठी भेटल्यानंतर त्याच्या पुढे शेगावची कचोरी भेटता आणि अजून काय काय बघूया आपण, पुरणपोळी बनवून देत. पुढे आपण बघतो हैसर आपणाक आमटी बघूक भेटता, गरमागरम पिठला आणि वांग्याची भाजी बघूक भेटता. हैसर आपणाक परत कोकणी पदार्थ बघूक भेटतात. त्याच्यामध्ये आपणाक चिकनचो रस्सो, वजडी मसाला, मासे बघूक भेटतात खूप साऱ्या प्रकारचे, बांगडो, मांदेली, त्याच्यानंतर कोलमी असा, पापलेट असा, मांदेली असा, सगळा एकदम जबरदस्त. पुढे आपणाक प्रॉन्स फ्राय वगैरे जायका जंक्शन म्हणून मिक्स फिशमध्ये बघूक भेटतात. हैसर आपणाक कबाब आणि स्पेशल बांबू बिर्याणी बघूक भेटता. गरमागरम बांबूमध्ये बिर्याणी ठेवल्यानी असा. पुढे आपण आता कोकणी मालवणी फूडकडे इलो. हैसर आपणाक कोळंबी बिर्याणी, त्याच्यानंतर खेकडो मसालो, कोंबडी वडे, मटण थाळी, कोळंबी थाळी, सुरमई थाळी, बांगडा असा सगळा हॉटेल सिंधुदुर्गमध्ये बघूक भेटता. पुढे काहीतरी स्टॉल एस्टॅब्लिश करतात. सोलकढी असा 40 रुपयाक, अस्सल सोलकढी. त्यानंतर पुढे हैसर कैरी पन्नी आणि ओल्या काजूची उसळ सगळा रेडी होता आता. आता पुढे इलो, हैसर मासे असत. त्याच्यानंतर माका वाटता बुर्जी पाव वगैरे काय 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 काय. आयशाच किचन. चला पुढे जाऊया. हैसर आपणाक टेस्टी बिस्किटा वगैरे दिसतात. त्याच्यानंतर पुढे काकी गरमागरम मोदक बनवतात. पुरणपोळी असत. हैसर आपणाक 30 रुपयाक एक पुरणपोळी आणि 40 रुपयाक एक मोदक असे मस्त गरमागरम हैसर बनवलेले खाऊक भेटतात. आदिती होम्स किचन. आम्ही हैसून आता पुरणपोळी आणि मोदक घेतो पार्सल. त्यानंतर हे काजू असत बिना साल काढलेले. तर चला आपण काकींकडून पार्सल घेऊया.
या पुढे पुढे फटाफट.
एक द्या ना.
या कैरी पणं रे, थंडगार कैरी पणं, अरे गार अरे गार. या चला.
म्हणजे आता हयसर फुडें येयलो, हयसर आपणाक मस्तानी आईस्क्रीम वगैरे बघूक भेटता. त्याच्यानंतर ट्रू टेस्ट ऑफ महाबळेश्वर म्हणजे क्रीम आईस्क्रीम असा. आता पुढे हे काय आहे, सातारी कंदी पेढे आणि गावठी तूप असा. तर काकी आपणाक गावठी तूप टेस्ट करूक म्हणजे वास घेऊक देखवतात. आरुषी म्हणून फार्म असा यांचा. तर तूप यांच्या फार्ममधला असा आणि प्रॉपर एकदम शुद्ध तूप असा असा काकी सांगतात. तर त्यांनी वास घेण्यासाठी दुर्वाक तूप दिल्यानी असा. तर तूप बघूक तर चांगलं वाटतं आणि वासव चांगलं होतं. पुढे इलो हयसर चिंतामणी कलेक्शन. थंयसर आपणाक बरेचसे देवाचे फोटो, तोरणं वगैरे बघूक भेटतात. हयसर सह्याद्री वगैरे टी शर्ट असत नावाचे प्रिंटेड. त्यानंतर हयसर मॅग्नेट आणि फ्रेम्स असत. पुढे पण आपणाक हयसर प्रिंटेड टी शर्ट बघूक भेटतात वेगवेगळे. त्याच्यामध्ये मराठी आणि कोकणी असं स्पेशल मॅसेजेसचे टी शर्ट तुमका बघूक भेटतात. मी नाही सुधारणार. त्याच्यानंतर कोकणातल्या टी शर्ट असा वेगवेगळ्या कलरमध्ये आणि साईजमध्ये आपणाक हयसर टी शर्ट बघूक भेटतात. तर पुढे जाऊया, हयसर कुल्फीवालो असा. त्याच्यानंतर हयसर लहान मुलींचे ड्रेस बघूक भेटतात. आणि आता आपण हे पुढे बघतो, हे कोकणातले स्पेशल बायग्या म्हणून एक ब्रँड असा, त्यांच्या टी शर्ट असतात ज्याच्यावर मालवणी मॅसेजेस असतात. तर याचे मॅसेजेस खूप चांगले असतात, मी बघले ऑनलाईन. तर हैसर आपणा कोकण कन्या, त्याच्यानंतर कोकणचा चेडू, शाप नायसो करून टाकेन कोकण, असा सगळा मालवणी टाईपच्या टी शर्ट्स बघूक भेटतात. आणि प्रिंट्स खूप मस्त असतात, एकदम बघायला खूप मस्त वाटतात प्रिंट्स. आणि मॅसेजेस पण एकदम मालवणी असतात. तर तुमका वाचल्यानंतर एकदम फील येतलो की तुम्ही मालवणी भाषेचेच एकदम प्रॉपर टी शर्ट बघताच. तर आम्ही हैसून आता टी शर्ट घेतो आमका रुद्रासाठी आणि अजून थोडेसे 3-4 टी शर्ट घेऊचे असत. तर आपण एक एक करून मॅसेजेस चेक करूया आणि टी शर्ट घेऊया हैसून. तर दादा त्या साईजमधले टी शर्ट शोधता, ते टी शर्ट शोधून झाल्यानंतर आपण टी शर्ट घेऊया. आणि तुम्ही नक्की बायग्या या स्टॉलला भेट द्या, मस्त टी शर्ट असतात, तुमका नक्की आवडतले.
चला तर मंडळी, बायग्याकडसून टी शर्ट घेऊन आम्ही आता पुढे निघालो. हयसर आपणाक दुर्गासाई आंबा विक्री केंद्र बघूक भेटता. देवगडचे स्पेशल हापूस आणि पायरी आंबे हयसर असत. 1000 रुपये डझन वगैरे देवगड हापूस असा, पण एकदम प्रॉपर हापूस वाटता वासावरून आणि क्वालिटी वगैरे मोठी असा. तर तुम्ही आंबो बघत असास तर नक्की भेट देऊ शकता. थोडंसं कॉस्टली वाटलो, पण चांगलो आंबो असत तर काय हरकत हा. तर आता आपण हैसून आंबो बघून पुढे जाऊया. पायरी आंबे मस्त दिसतात एकदम. ते पण माका वाटतं काहीतरी 500 का 1000 रुपये डझन असत, विचारलं ना आम्ही. हैसर पुढे समर्थ कृपा आणि गोळावालो असा आणि कार्यक्रम चालू असत. तर मंडळी, आता आपण कोकण जत्रेच्या शेवटच्या कॉर्नरमध्ये इलो. हैसर आपणाक 99 रुपीजमध्ये क्रिएटिव्ह फ्रेम्स बघूक भेटतात, ज्याच्यामध्ये क्रिएटिव्ह मॅसेजेस असतात कार्टूनमध्ये, देवांच्या वगैरे फोटोमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या रूपात वगैरे असे खूप सारे फ्रेम्स असतात. पुढे आपणाक आंबे बघूक भेटतात आणि कोकणचो मेवो आपणाक पुढे बघूक भेटतात, ज्याच्यामध्ये लाडू, खाजा, त्याच्यानंतर कोकमा, त्याच्यानंतर आंबोळ्याचा पीठ, वड्याचा पीठ असा सगळा ह्या काकींकडे असा. तर एकदम मालवणी स्पेशल मेवो तुमका ह्यांच्याकडे बघूक भेटता. तर चला मंडळी, आम्ही निघालो कोकण जत्रेतून. खूप सारी शॉपिंग झाली. मेन म्हणजे बायग्याचे टी शर्ट आम्ही घेतलो सगळ्यांका, पूर्ण फॅमिली. त्याच्यानंतर फणसाची वडी होती, त्याच्यानंतर मध, बराच काय काय घेतलं. तर आता निघालो. शॉपिंग एवढी काय करूची नव्हती, पण मस्त मस्त गोष्टी असत. तुम्ही जर इला असता नक्की भेट द्या. 20 तारखेपर्यंत असा. या व्हिडिओमध्ये तुमका बऱ्याचशा कोकणातल्या जत्रेतल्या गोष्टी आम्ही दाखवतो प्रयत्न केलो. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आता याच्यामध्ये आवाज का आला असेल?